सकाळी औषधं, उपाशीपोटी, जेवणानंतर औषधं, दुपारी औषधं, संध्याकाळी जेवणानंतर परत औषधं, परत संध्याकाळी जेवणानंतर औषधं. एवढे औषधं खाऊन गॅसेस होतात, पोट साफ होत नाही म्हणून परत औषधं, पित्ताचे त्रास होतात म्हणून परत औषधं, मेंटॅलिटी खूप बिघडलेली असते इतकी औषधं खाऊन खाऊन. मग ताणतणाव यायला चालू होतं, टेन्शन यायला चालू होतं, म्हणून त्याच्यावर परत औषधं. आता इतकं टेन्शन झालेलं असतं की झोप लागत नाही म्हणून त्याच्यावर एक औषधं, कोलेस्ट्रॉल वाढलं त्याच्यावर एक औषधं. किती औषधं खाणार आहे? सकाळपासून संध्याकाळपर्यंत आयुष्य जे काही आपले क्षण आहेत त्या क्षणाचा आनंद घेण्यापेक्षा किंवा जे काही आपल्याकडं पदार्थ आहेत ते पदार्थ खाण्यापेक्षा, जेवण्यापेक्षा जास्त आपण औषधच घेतो. आणि यातून मुक्त व्हायचं असेल तर आपल्याला एक संधी आहे. नमस्कार, मी Dr.Raviindra varale. आपल्या मंथन वेदा वेलनेस जंक्शन कोल्हापूरमध्ये आपले ही काही औषधं आहेत त्याच्यावर योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन, ट्रीटमेंट, थेरपी अशा पद्धतीनं 21 दिवस आणि 90 दिवसाचं असं पॅकेज करून ही औषधातून आपल्याला कायमस्वरूपी मुक्त केले जातं. उलट याचा आपल्याला चांगला फायदा होतो, आपल्याला चांगलं छान जगता येतं, जगण्याचा आनंद घेता येतो. आपल्याला असणारा आजार, त्रास यातून समूळ नष्ट करून आपण त्यातून बाहेर पडतो आणि जगण्याचा आनंद आपण घेऊन छान पद्धतीने हसत खेळत आपण जगू शकतो. एकदा अवश्य भेट द्या मंथन वेदा वेलनेस जंक्शन, भवानी पार्क, गजानन महाराज नगर, संभाजीनगर जवळ, कोल्हापूर. फोन नंबर स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला, अपॉइंटमेंट घ्या आणि तुम्ही एकदा भेटा. तुम्हाला निरोगी आणि स्वस्थ करण्याचं काम आम्ही करतो. त्यामुळे एकदा अवश्य मंथन वेदाला भेट द्या, निरोगी आणि स्वस्थ राहा.